रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच मुंबई, बेंगलोर, हैद्राबाद तसेच दिल्ली आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे दोनशे बावन्न वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांदे सरासरी पाच हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट सहा हजार सातशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लाल कांदा सरासरी तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर निफाड येथे एकशे आठ वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांदे सरासरी पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार आठशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सरासरी तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे उन्हाळी कांदा सरासरी पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा सरासरी तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याची गोल्टी गोल्टा पाचशे रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे दोनशे छत्तीस वाहनांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे उन्हाळी कांदे सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे पाच हजार सहाशे ते सहा हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे चार हजार नऊशे ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा चार हजार सहाशे ते पाच हजार पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद दोन हजार चारशे ते तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर Abhona येथे एकशे दोन वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. Abhona येथे आज कांदे चार हजार सातशे रुपयापासून सहा हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा चार हजार सातशे पाच ते चार हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद दोन हजार पाचशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे आज एकशे बारा कांदा गाड्यांची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे काही लॉट सहा हजार शंभर ते सहा हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे पाच हजार शंभर ते सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगला कांदा चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे जुना कांदा विकला. तर नवीन कांदा हा एक हजार रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकाचा नवीन कांदा एक हजार रुपयापासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मध्य प्रदेशचा नवीन कांदा एक हजार पाचशे रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा तीन हजार रुपयापासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. हैद्राबाद येथे एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. चार पाच लॉट चार हजार चारशे ते पाच हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कर्नाटकाचा कांदा नवीन आज विकलेला आहे. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार पाचशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील नवीन कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. वीस टक्के माल दोन हजार पाचशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. वीस टक्के माल दोन हजार ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. साठ टक्के माल दोनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर डॅमेज माल शंभर रुपये क्विंटलला बाजारभाव आज हैद्राबाद येथे नवीन कांद्याला मिळालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. जुन्या कांद्याचे काही लॉट सहा हजार दोनशे ते सहा हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर ॲव्हरेज कांदे पाच हजार सहाशे ते सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नवीन कांदा हा चार हजार रुपयापासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदा दोन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा पाचशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदा विकलेला आहे. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी एक्क्याऐंशी गाड्यांची आवक होती. यामध्ये सत्तावीस हजार गोण्या ह्या अलवरच्या नवीन होत्या, म्हणजेच पंचावन्न गाड्या ह्या आज अलवरच्या होत्या. नवीन अलवरचा कांदा तीन हजार सहाशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. फुल मोठा सुकलेला माल चार हजार आठशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जुना कांदा चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. साऊथचा नवीन कांदा चार हजार ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जादा डागी माल दोन हजार पाचशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.